गरजेचे आहे की आमच्या 5 गाड्या आहेत, आमच्या 10 आहेत, आमच्या 4 आहेत, आमच्या 2 आहेत, माझी घरीच गाडी असते बाबा जावा घेऊन, किंवा मी येतो सोबत, मी एकट्या, माझ्यासोबत दुसरी 4 चला, अशा पद्धतीनं निघणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं जरांगे पाटील पोट तिडकीनं तुमच्यासाठी काम करते, गोरगरिबांसाठी काम करते, त्याच पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला समाज म्हणून ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे. मी फक्त छोटंसं या ठिकाणी अनेकांनी अनेक मनोगत व्यक्त केले, फक्त एवढंच सांगतो की कृपा करून समाजानं समाजाच्या विरोधामध्ये, मराठ्यांनी मराठ्यांच्या विरोधामध्ये लेखणी, नाणी आणि वाणी वापरायची बंद करा. म्हणजे काय करावं लागेल आपल्याला? आपण आपल्याच समाजाच्या विरुद्ध कुठे काय लिहायचं नाही, आपण आपल्याच समाजाच्या विरुद्ध कुठे काय बोलायचं नाही, म्हणजे वाणी वापरायची नाही, लिखाण वापरायचं नाही आणि त्याच्यानंतर नाणी वापरायचं नाही. म्हणजे बऱ्याच वेळेस आपला वेळ कशात खर्च पडतोय? आनंद काशीद लय पुढे चालला काय, थांब तुझं जिरू येतो, माझं लाख रुपये जाऊ दे पण तुला अडकवल्याशिवाय सोडीत नाही. असल्या गोष्टी आपल्या समाजात म्हणजे एकमेकांच्या विरोधात पैसा वापरायचा आपण बंद केला पाहिजे. ही सुद्धा एक प्रगतीचा मार्ग आहे, लक्षात ठेवा. आणि ह्या गोष्टी केल्याशिवाय समाजाची प्रगती नाही. आरक्षणानं अनेक प्रश्न सुटणार आहेत, परंतु आरक्षणासोबत इतर प्रश्नाकडे सुद्धा लक्ष देणं हे समाजाचं काम आहे. त्याच्यासाठी आपण इथून पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. परंतु आता सध्याच्या घडीला आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे. जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्याची बाजी पूर्ण लावून हे आंदोलन इथपर्यंत आणलेलं आहे. आता खऱ्या अर्थानं यशस्वी करण्यासाठी, ते आंदोलन पूर्ण करण्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी उभा राहू. बार्शी तालुक्यामध्ये जवळपास 20,000च्या आसपास नोंदी सापडले, 21,000च्या पुढे कुणबी दाखले निघले, 3,500 लोकांनी कुणबी दाखले नोकरीसाठी, शिक्षणासाठी वापरले. मी तुम्हाला 3-4 घटना अशा सांगतो तालुक्यात, म्हणजे जरांगे पाटलांमुळे काय मिळाले बरेच जण आपल्याला प्रश्न विचारतात, ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि बाहेरचं सांगू नका, आपल्याच तालुक्यातलं सांगू आपण. अशी जवळपास असंख्य मुलं होती, पैकी काही पोरांनी वय संपलं आपलं, भरती निघाला गेली म्हणून शेतात कामाला लागली. वय संपलं ना, 29 वर्ष वयाची अट आहे, वय संपल्यानंतर शेतात.